रोहित पवार यांनी आज पत्रकार परिषद घेत संजय शिरसाट यांच्यावर पाच हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. पण हा आरोप करत असताना एकनाथ शिंदे यांच्या सेनेचा उल्लेख त्यांनी गँग्स ऑफ गद्दार असा केला आहे. तो उल्लेख करण्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू काय? आणि आता जी सिडकोची जमीन आहे, जी दीडशे एकर जमीन बिवलकर कुटुंबाला या संजय शिरसाट यांच्या आदेशानं देण्यात देण्यात आली असा जो आरोप करण्यात आलाय, ती जमीन शासन परत घेणार का? या संजय शिरसाट यांचा राजीनामा देवेंद्र फडणवीस घेतील का? का देवेंद्र फडणवीसांच्या बुडाखालीच आता अंधार आहे का? या देवेंद्रजीच्या प्रकाशामध्येच या संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदेच्या भ्रष्टाचाराच्या फाईल या रोहित पवारांकडे पोहोचल्यात. बांधवांनो, एकनाथ शिंदेच्या सेनेचा उल्लेख हा रोहित पवारांनी आज गँग्स ऑफ गद्दार केलाय आणि तो करत असताना त्यांचा हेतू काय होता, तर त्यांनी दीडशे एकर जमीन निवडणूक पूर्व काळामध्ये, विधानसभेच्या निवडणुकीच्या काळापूर्वीच त्या संजय शिरसाटांना सिडकोचं अध्यक्षपद दिलं आणि त्यांनी पहिला आदेश दिला तो बिवलकर कुटुंबाला दीडशे एकर जमीन देण्याचा आणि तो पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार होता, त्यातले पाचशे सहाशे कोटी रुपये हे एकनाथ शिंदेच्या सेनेने घेतले आणि त्यातले शंभर पन्नास शंभर कोटी हे या संजय शिरसाटांनी घेतले, असा आरोप रोहित पवारांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केलाय. म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेला चारशे ते पाचशे कोटीचा जो निधी कुठून मिळाला, तो कशा पद्धतीने मिळाला, तो भ्रष्टाचारातून मिळाला असं या रोहित पवारांना सुचवायचं म्हणून त्यांनी या एकनाथ शिंदेच्या सेनेचा उल्लेख कदाचित गँग्स ऑफ गद्दार असा केला असावा, कारण तो पूर्ण पक्षाच्या नावाखाली निधी घेतला गेला असेल म्हणून तो गँग्स ऑफ गद्दार असा शिक्का या रोहित पवारांना त्यांच्यावर मारलाय. बरं, हे संजय शिरसाट यांचं औद्योगिक शेंद्रा औद्योगिक वसाहतीमधला भूखंड असेल, त्यांनी विट्स हॉटेल म्हणजे शंभर कोटीच्या वरच्या किमतीचं हॉटेल फार साठ पासष्ट काहीतरी त्या किमतीला कोटींना विकत घेण्याचं ठरलं म्हणे, त्यामध्येही त्यांचं नाव पुढे आलं. पुन्हा जमिनी खरेदीमध्ये नाव त्यांचं पुढे आलं. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला त्यांनी हॉटेल, तर त्यामुळेही त्यांना त्यांचं नाव पुढे आलं, भ्रष्टाचारामध्ये भ्रष्टाचाराशी जोडलं जाऊ लागलं. आणि या संजय शिरसाटांनी पैशाच्या भरलेल्या बॅगा दाखवल्या असा जो आरोप या रोहित पवारांनी केला ते आज बॅगा घेऊनच बॅग घेऊनच ते आज बसले होते. त्यांनी नकली नोटा सुद्धा दाखवल्या बॅगमध्ये. म्हणजे एकंदरीतरित्या संजय शिरसाट यांनी जेवढा काही हे कंपनी असेल, जमिनी असतील, हॉटेल असतील, हे जे खरेदीचा जो सपाटा लावला त्याचा सोर्स काय होता, तर हे बिवलकर कुटुंबाला पाच हजार कोटीची प्रॉपर्टी हस्तांतरित करण्यासाठीचा दिलेला आदेश होता, असा आरोप या रोहित पवारांनी या एकनाथ शिंदेच्या सेनेवरही केला आणि या संजय शिरसाटांवरतीही केलेला आहे. मागच्या प्रकरणामध्ये संजय शिरसाटांचा राजीनामा देण्याची वेळ आली नाहीये, कारण तो आरोप जे झाले, आता यापुढे असे आरोप आले तर मी खपून घेणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. आता जो सिडकोचा जो दीडशे एकर जमिनीचा घोटाळा बाहेर काढला आणि एकंदरीत तो बिवलकर कुटुंबाचा चार हजार एकर जमिनीचा आहे, म्हणजे काही हजार कोटीचा तो घोटाळा आहे असा हे रोहित पवार सांगतात. मग आता सुप्रीम कोर्टानं जे काही न्याय निकाल दिला होता की वन खात्याच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी अतिक्रमित केल्यात, बळकावल्यात, त्या पुन्हा परत ताब्यात घ्याव्यात, असा जो शासनाला जो आदेश दिलेला आहे सुप्रीम कोर्टानं, म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार हे ताब्यात घेणार आहे का या जमिनी? आणि पर्टिक्युलर हे प्रकरण अगदी त्यातच मोडत आहे. मग संजय शिरसाटांनी ज्या पद्धतीने हा आदेश दिला तर तो म्हणजे भ्रष्टाचारच होता आणि त्या त्यामुळं त्यांचा राजीनामा घेतला जावा असा या रोहित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना मागणं घातलंय. आणि देवेंद्र फडणवीस हे जे काही आता हे संजय शिरसाट यांचं हे काही पहिलं प्रकरण प्रकाशात आलेलं नव्हतं, आता हे नवं जे प्रकरण आलंय याचा प्रत्यक्षपणे म्हणजे याचा जो धागा आहे तो एकनाथ शिंदेपर्यंत जोडला जातोय आणि त्यांच्या या एकनाथ शिंदेच्या सेनेचा उल्लेख गँग्स ऑफ गद्दार केला जातोय रोहित पवारांकडून. आता म्हणजे हे देवेंद्र फडणवीस या संजय शिरसाटांचा राजीनामा घेणार आहेत का? आणि ही शासनाची जी जमीन, सिडकोची जी जमीन या संजय शिरसाटांनी हस्तांतरित केली किंवा त्यावर आदेश दिला बिवलकर कुटुंबाला देण्याचा, ती जमीन परत घेतली जाणार आहे का? का देवेंद्र फडणवीस यांच्या बुडाखाली अंधार आहे? म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या मंत्र्यावर एका पाठोपाठ एक आरोप होत असताना देवेंद्र फडणवीस म्हणजे जो देवेंद्र फडणवीसचा दिवा आहे त्या त्याच्या खाली त्यांच्या बुडाखालीच अंधार आहे का? का त्या दिव्याच्या प्रकाशामध्येच, त्या अंधारातच त्या या एकनाथ शिंदेच्या भ्रष्टाचाराच्या, म्हणजे हा जो भ्रष्टाचार रोहित पवारांनी बाहेर काढला, संजय शिरसाटांवर जे आरोप झालेत, त्या ज्या गुन्हे म्हणजे भ्रष्टाचाराच्या फाईल आहेत त्या देवेंद्र फडणवीसांच्या दिव्यामध्ये, त्या प्रकाशामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचल्यात का? म्हणजे एकंदरीतरित्या एकनाथ शिंदेच्या सेनेची जी गोची होते ती अगदी नियोजित, सरकार नियोजित आहे काय? म्हणजे जसं पृथ्वीराज बाबांनी, आठवून बघा ना, पृथ्वीराज बाबांनी जी श्वेतपत्रिका काढली होती त्यात पुढे काय आलं काय नाही हे तुम्हा सगळ्यांना, तुम्हा मला माहिती आहे. पण अजित पवारांचा पाटबंधारे खात्याच्या मध्ये जो सत्तर हजार कोटीचा जो घोटाळा झाला, जलसिंचन घोटाळा सत्तर हजार कोटीचा सांगितला जात होता आणि तो घोटाळ्याला किंवा तो आवाज बाहेर यायला कारणीभूत कोण होतं तर पृथ्वीराज चव्हाण होते असं बोललं जातं, सांगितलं जातं. अगदी तसंच एकनाथ शिंदेची महायुतीमध्ये म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेची आणि या संजय शिरसाठ जे असतील ते जे एकनाथ शिंदेचे शिलेदार आहेत त्यांची खऱ्या अर्थानं जी प्रकरणं एका पाठोपाठ एक बाहेर येत आहेत त्या बाहेर येण्यामागे कुणीतरी महायुतीमधनंच एकनाथ शिंदेच्या सेनेला म्हणजे त्यांची गोची करताय का आणि सरकारमध्ये या एकनाथ शिंदेची खऱ्या अर्थानं कोंडी होते आहे का? आता देवेंद्र फडणवीस नक्की काय करतील? संजय शिरसाटांचा राजीनामा घेतील, या प्रकरणाची चौकशी लावतील की त्यांना पुन्हा नव्यानं अभय देतील? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.